नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आखाड स्पेशल आपण पटकन झटपट बनणारी अशी बिर्याणी बघणार आहे. कमी वेळेमध्ये होणारी अशी ही बिर्याणी आहे. त्याच्यासाठी मी तेल टाकले आणि तूप पण टाकले. तुम्हाला हवे असतील ते खडे गरम मसाले. इथे मी लवंग, दालचिनी, शहाजिरं, तेजपत्ता असे थोड्या प्रमाणात घेतलेले आहे, कारण आपलं चिकन अर्धा किलोपेक्षा सुद्धा कमी आहे. तर आता इथं दोन मोठे कांदे आहेत, त्यांना मी बारीक उभं चिरून घेतलेलं आहे. जास्त बारीक चिरायची वगैरे काही गरज नाही आहे. याला थोडंसं परतून घ्यायचे, ट्रान्सलुसंट करून घ्यायचं आहे. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. तेल आणि तुपाचं प्रमाण पाहू शकता, थोडंसं जास्त आहे. आता त्याच्यात एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, तीसुद्धा आपण त्याचा एक काही सेकंद परतून घेऊया. गॅस मोठा असल्यामुळे पटपट होऊन जाते. आता एक मोठा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, त्याला मिक्स करून घेऊया. आता टोमॅटो लवकर गळाले पाहिजेत. आपण चिकनमध्ये टोमॅटो किंवा कांदा गळेल या हिशोबाने करायचे नाही आहे, त्यांना अगोदर प्रॉपर परतूनच घ्यायचे. आता लवकर परतून घेण्यासाठी मी त्याच्यात मी खडे मीठ वापरते आहे नॉनव्हेजसाठी नेहमी. संपूर्ण चिकनला लागेल एवढं मी इथं खडे मीठ टाकले, त्याचबरोबर एक मोठा चमचा हळद आणि हिंग टाकले पाव चमचा. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि दोन मिनटं तरी त्याला आपण परतून घ्यायचे. जास्त वेळ काय परतू नका, दोन मिनटात ते टोमॅटो गळून जातील. आता मी त्याच्यात हे चिकन टाकले, पाहू शकता अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी आहे, त्यामुळं व्हायलासुद्धा अजिबात वेळ लागणार नाही आहे. आता मिठामध्ये आपल्याला चिकन छान परतून द्यायचं आहे. आपण त्याच्यावर काय करूया, एक दोन मिनटं झाकण ठेवूया. मस्त त्याचे पीस मोठेसुद्धा होतात, पाणी सुटतं त्याला. अशा प्रकारे केलं ना चवीला पण छान लागून जातं चिकन. दोन मिनटात पहा त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि छान तेल सुटल्यामुळं ते पीससुद्धा पाहू शकता तुम्ही थोड्या आकाराने मोठे झालेले आहे. आता मी काय केलेलं आहे, इथं घरचा मसाला माझ्याकडे उरलेला होता, अगदी तो एक मोठा चमचा भरून असेल तेवढा मी त्याच्यात टाकून घेतलेला आहे. नसला तरी काहीच हरकत नाही आहे, नाही टाकला तरी माझ्याकडे होता म्हणून मी टाकलेला आहे. आलं लसूण पेस्ट वगैरे असल्यामुळे काही गरज नाही आहे. ठीक आहे, आता मी त्याच्यात मी इथं घरचा मसाला माझा जो बनवलेला आहे तो दोन चमचे मी ब टाकलेला आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने इथं घेऊ शकता. एक चमचा मी धने पावडर टाकलेली आहे. हे मिक्स करून घेऊया. तुम्ही इथं कांदा मसाला वापरू शकता, लाल तिखट वापरू शकता, पण लाल तिखट जर वापरलं तुम्ही तर गरम मसाला पावडरसुद्धा इथं नक्की वापरा. आता इथं एक मोठा चमचा भरून मी दही घेतलेला आहे. हा सर्विंगचा स्पून आहे, छोटा चमचा नाही आहे. तुम्ही दह्याचं प्रमाण अजून थोडं घेतलं तरी चालेल. आता दही टाकल्यानंतर गॅस मोठा ठेवायचा आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता झाकण न ठेवता आपल्याला याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण दह्याचं असं छान तेल सुटलं गेलं पाहिजे.
तरच, नाही तर दह्याचा असा आंबटपणा वगैरे येऊ शकतो. पहा दोन मिनटात गॅस मोठा होता, त्याला छान तर्री आलेली आहे. आता मी पुदिना टाकते त्याच्यात मूठभर, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा टाकून घेते, नंतर पण आपल्याला टाकायचीच त्याच्यामध्ये आहे. आता छान मिक्स करून घेऊ आपण. शिजताना अगोदर कोथिंबीर टाकली ना थोडासा रश्श्याचा जो वास आहे ना तो छान येऊन जातो कोथिंबीर आणि पुदिन्यामुळं. आता तुम्हाला किती पाणी टाकायचे ना ते तुम्ही अंदाजाने टाकायचे, म्हणजे जर एक ग्लास तांदूळ असेल तर दोन ग्लास पाणी टाकून घ्या. ठीक आहे. आता मी इथं अर्धा किलोपेक्षा कमी चिकन असल्यामुळे मी दीड ग्लास इथं तांदूळ घेणार आहे, म्हणजे अर्धा किलोपेक्षा कमी. मग मी त्या हिशोबाने इथं पाणी ओतले. आता दोन ते तीन शिट्या आपण ह्या चिकनच्या करून घेऊया. आता इकडं तांदूळ मी घेतलेले बासमती राईस आहे, दीड ग्लास मी बासमती राईस इथं घेणार आहे. तुम्ही कुठलाही असा मोकळा होणार इथं कोलमचा सुद्धा राईस तुम्ही करू शकता. इंद्रायणीचा केला तर थोडासा गिचका होतो, मऊसूत असा होऊन जातो. तो तांदूळ आपण छान धुवून वगैरे ठेवून देऊया. आता पहा इकडे शिट्ट्या झाल्या, चिकन आपलं शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकून द्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही अंदाजाने ह्याच्यात पाणी पाहायचे. जर तुम्हाला असं वाटत असेल की भाताला पाणी कमी आहे तर तुम्ही ह्या स्टेपला पाणी ओतून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ठीक आहे. आता मी त्याच्यात बिर्याणी मसाला टाकते आहे. हा घरी केलेला बिर्याणी मसाला, याचीसुद्धा रेसिपी मी न लवकरच टाकणार आहे. आता त्याच्यात तीन चमच तीन मिरच्या टाकल्या, थोडासा पुदिना टाकलेला आहे आणि मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक शिटी करायची आणि त्याच्यानंतर पाच मिनटं गॅस बारीक करून ठेवायचा. तुमचा भात बिलकुल करपत वगैरे नाही आणि एकदम छान होतो. कुकर होतो तोपर्यंत आपण दोन मिनटातली कोशिंबीर मी दाखवते तुम्हाला. सं दोन काकड्या घेतल्यात मी, त्यांना पील करून घ्यायचे आणि सरळ जाड किसणीने ह्याला किसून घ्यायचं आहे. चिरत वगैरे बसायचे नाही, कारण आपली ही दोन मिनटातली कोशिंबीर आहे. कधीही खायची असेल ना ही झटपट कोशिंबीर बनवून रेडी होते. फक्त घरात काकडी आणि दही अवेलेबल पाहिजे बस. आता हे संपूर्ण काकड्या किसून झाल्यानंतर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया ज्याच्यात करायचे त्याच्यात शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकून घ्या. आता इथं मी हे सगळं मिक्स करून ठेवून देत असते आणि जेवायच्या वेळेला दही मिक्स करत असते, पण तुम्हाला दाखवायचे म्हणून मी इथे आत्ता लगेच करते आहे. आता कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतली. आता चवीनुसार साखर, थोडंसं मीठ आणि दही घातलं की आपली कोशिंबीर एकदम रेडी होऊन जाते. सगळं मिक्स करा आणि लगेच कोशिंबीर तुम्ही सर्व करून टाका. दोन मिनटातली ही कोशिंबीर आहे. नेहमी जेव्हा उपवासाला सुद्धा ही कोशिंबीर चालते, उपवासा फक्त कोथिंबीर तेव्हा घालत नाही मी, नाही तर उपवासाची पण ही कोशिंबीर आहे. आता पहा आपला भात छान झालेला आहे, घमघमाट सुटला आहे. वरतून मी भरपूर सारी कोथिंबीर आणि साजूक तूप टाका आणि हलक्या हाताने ही बिर्याणी मिक्स करून घ्या. सुटसुटीत हवा असेल तर कमी पाणी टाकायचं, थोडासा गिचका हवा असेल तर जास्त पाणी टाकायचं. आता इथं मी बासमतीचा केला होता त्यामुळे बऱ्यापैकी सुट्टा झालेला आहे. लगेच सर्व करा आपली ही दोन मिनिटातली कोशिंबीर आणि मस्त घमघमाट सुटलेल्या अगदी वीस ते पंचवीस मिनिटात बनणारी ही पोटभरीची अशी ही बिर्याणी आहे. झटपट बनते, नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.